बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या पुढाकारातून पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा लोकार्पण सोहळा संपन्न. प्रभाग क्रमांक वीस मधील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी नेहमीच मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले हे पुढाकार घेत असतात. प्रभागाचा विकास करण्यासाठी ते तत्परतेने कार्य करत असतात. उपनगरात वाढणाऱ्या चेन स्नॅचिंगमुळे, घरफोडींच्या वाढत्या प्रकारांमुळे तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्धार मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी केला. यानुसार मंगळवार नऊ डिसेंबर रोजी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा लोकार्पण सोहळा जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक लोंढे यांच्या हस्ते पार पडला. तसेच काही बांधकाम कामगारांना भांडी वाटप करण्यात आले व शंभर घरांच्या कंप्लीशन सर्टिफिकेटचे वाटप करण्यात आले. यानंतर जुन्या प्रभागातील नागरिकांनी राजू दिंडोर्ले व विशाल दिंडोर्ले यांचा सत्कार केला. या कार्यक्रमानंतर मनसे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले म्हणाले,
आज आम्ही प्रभागामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी प्रभाग क्रमांक वीसमध्ये पन्नास एक I P कॅमेऱ्यांचं लोकार्पण सोहळा आज आम्ही केला. कारण ज- उपनगरांची वाढती व्याप्ती पाहता पोलिसांची संख्या प्रचंड त्या पद्धतीने कमी आहे, त्यामुळे आम्ही सी सी टी व्हीचा एक कार्यक्रम आज घेतलेला आहे. त्यानंतर प्रभागात एक शिवगंगा कॉलनी म्हणून आहे, त्या शिवगंगे कॉलनीचं जुनं एक टेक्निकल एक मुद्दा होता आणि त्या घराला कंप्लेशन नव्हतं, त्यामुळे लोकांना बऱ्याच अडचणी येत होत्या. आम्ही ती अडचण सगळी सोडवून ती टेक्निकल जी गोष्ट होती ती संपवून शंभर एक लोकांना आम्ही आज घरांची कंप्लेशन दिलेली आहेत. त्या पद्धतीनं प्रभागातील गोरगरीब जी लोक आहेत, जी कामगार आहेत, त्या कामगारांना बांधकाम कामगारच्या म्हणजे आपली कामगार आयुक्तांच्या वतीनं आम्ही कागदपत्रांचा त्यांचा पाठपुरावा केला आणि ट्रस्टच्या वतीनं मोफत सगळं पुढाकार घेऊन आम्ही पन्नास एक लोकांना भांडीचा वाटप केलेलं आहे. आज जुना राजवाडा पोलीस निरीक्षक लोंढे साहेब तसेच अतिरिक्त सरकारी वकील सूर्यकांत पवार साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
तसेच या परिसरात पोलीस ठाणे व्हावे अशा मागणीचे निवेदन भागातील नागरिकांनी पोलीस निरीक्षक लोंढे यांना दिले. यावेळी अतिरिक्त सरकारी वकील सूर्यकांत पवार, शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांच्यासह मनसे कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.